बाळ रडायला लागले तेव्हा जातीची एक वन गाय होती वांजोटी. हे बाळ रडायला लागले त्या गाईच्या थानातून दूध लागलं गळायला. तेव्हा त्या गाईनं सांभाळ केला रेणुकाच्या मुलाचा. आपलं दूध पाजलं बाळाला, विटाळ चाटून पुसून गाईनं खाल्ला. म्हणून म्हटले आईचा आणि गाईचा विटाळ काय दोन नाही. आता रेणुकाच्या मुलाचा सांभाळ गाईनं केला आणि renuka जमदग्नीच्या सेवेला लागली. जमदग्नी म्हणते तू पवित्र का अपवित्र कसं ओळखायचं? कच्च्या वाळूचा घडा तयार कर, सर्पाची चुंबळ कर, सवडीने पाणी आण ग माझ्या पूजेला. <clears throat> रेणुकाने जमदग्नीचा आशीर्वाद घेतला आणि renuka गेली का पाणी आणायला. पाण्याला जाती ग renuka पाण्याला जाती, पाण्याला जाती ग renuka पाण्याला जाते. करून वाळते गागर सर्पाची तुंबड वरते, करून वाळते गागर सर्पाची तुंबड वरते. करून वाळते गागर सर्पाची तुंबड वरते, करून वाळते गागर सर्पाची तुंबड वरते. गंधर्वाची क्रीडा renuka राहिली बघित, राहिली बघित, माता राहिली बघित. आणि झालं पातक माझ्या देवीला घडलं विपरीत, झालं पातक आधी मागेला घडलं विपरीत. साठी पाय दळाया गेली धावत, गेली पळत, आई गेली धावत. आणि काय बघायचं तोंड शिर मारायचा केला बेत, काय बघायचं तोंड शिर उडवायचा केला बेत रे. काय बघायचं तोंड शिर मारायचा केला बेत, काय बघायचं तोंड शिर उडवायचा केला बेत रे. त्यासनी लावा हळदी कुंकू.
पाचवे घागर आणाय गेले. गंधर्वाची खडा renuka नं पाण्यात बघितले. वाळूचा घडा फुटला ग, सर्पाची चुंबळ सुटली. पुन्हा घडा बनवायला लागली, घडा बनना. जमदाग्नीचं पाय धरले, पण जमदाग्नी राग आला. जमदाग्नीने तलवार काढली ग renuka ला मारायला. renuka घाबरून तिथनं पळून गेली. तेव्हा रोहिदास चांभाराने renuka ला कुंडात लपवली. का नवरा माग लागला मारायला, कुठं जाशील renuka? म्हणून renuka ला रोहिदास चांभार पांडुरंगानं अवतार बदलला. साक्षात पांडुरंगानं रोहिदास चांभाराचा अवतार धरला आणि renuka ला कुंडात लपवले. जमदाग्नी गावावर हिंडला renuka ला, जमदाग्नी गावावर हिंडला, renuka सापडली नाही. पुन्हा ध्यानाला जाऊन बसला. आणि इकडे renuka चं बाळ 12 वर्षाचं गायीनं केले. जोगळ भावीला गाय पाणी प्यायला गेली आणि बाळ गडावर खेळत असताना 33 कोटी दैत्य भुई भोंगऱ्यातनं बाहेर आले. त्यांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. त्या भुई भोंगऱ्यात बसून ब्रह्मदेवाची भक्ती 12 वर्ष केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाला आणि renuka नं लावलेला दरवाजा आपोआप उघडला. 33 कोटी दैत्य बाहेर आले आणि बाळा संग लागलं भांडायला. हे कार्ट्या, चल इथनं बाहेर पड, गड आमचा. बाळ म्हणते गडावर माझा जन्म झाला, ह्यो गड माझा, तुम्ही इथनं बाहेर पडा. तुझ्या आई बाबाचं नाव काय रे? तुझ्या आई बाबाचं नाव काय? म्हणजे बाळाला काय नाव सांगायचं कळेना, कारण जन्माला आल्यापासून तुला गायीनं बघितलं होतं. बाळ गप्पच बसलं. देव लागला, हे दैत्य लागला हसायला. बिना आई बाबाचं कार्ट, आई बाबा ठाऊक गड म्हणते आमचं, आमच्या संग लढाई कर, लढाई जिंकलाच गड तुझा, लढाई हारलाच गड आमचा. 33 कोटी दैत्या संग बाळ लागले लढाई करायला. त्या टायमाला मारुतीनं कात्र्या बांधिला, एकच कात्र्या बांध सोडला. 33 कोटी दैत्यांची मुंडकी उडवली. 33 कोटी दैत्य मेलेत, बाळानं गड जिंकला. गड जिंकलेला आनंद होता, पण आई बाबा नाही याचं दुःख त्याच्या मनाला होत. गाय आली दूध पाजायला बाळाला. राग आला बाळाच्या मनात, माझ्या आई बाबाचं घेणंच काहीतरी केले म्हणला. घेतली काठी, गाईला मारायला लागला. सांग माझ्या आई कुठं आहे, सांग माझा बाबा कुठं आहे. महादेवाना वाचा फुटली गाईला बोलायला. गाय म्हणते, बाळा तुझे आई बाबा असतील मला ठाऊक नाही. तुझा जन्म या गडावर झाला तेव्हा तुझ्याजवळ कोण नव्हतं. तू रडायला लागला तर माझ्या थानातलं दूध लागलं गळायला. 12 वर्षाचा वीपर्यंत माझं दूध पाजून तुला मी लहानाचं मोठं केलं आणि आज मला मारलास. बाळा तुझ्या आई असेल एक पण कर, गड उतरून खाली आई आई म्हणत जा. साता समुद्राच्या पलीकडे जरी तुझ्या आईला पली असेल जेव्हा आई हा आवाज तुझा आवाज जेव्हा तुझ्या आईच्या कानावर आई हा जाईल, तेव्हा तुझ्या आईच्या थानात दुधाच्या धारा गळतील, तेव्हा तुला तुझ्या आई कळेल. पण जाता जाता माझा शेवट करून जा, मला मूठ माती देऊन जा. गायीनं बाळाच्या मांडीवर मान ठेवले आणि बाळाकडे बघत गायीनं शेवट केला. बाळ रडायला लागलं, कारण या जगात जन्म देणाऱ्यापेक्षा सांभाळ करणाऱ्याचा मान मोठा असतोय. renuka ने जन्म दिला पण सांभाळ केला गायीनं. गाय मरून गेली, बाळ रडायला लागलं. या गायीची आठवण काहीतरी ठेवली पाहिजे म्हणून बाळाला गायीला धन केले, पण गायीची शेपूट कापून घेतले. तो शेपटीचा गोंडा घेतला आणि त्या गोंड्याची चौरी तयार केली आणि सगळ्या देवळाला फिरवली. जी चौरी आहे ती बाळाला तयार केल्या गायीच्या शेपटीच्या गोंड्याची. म्हणून आज चौरीला वार आपण देवाला घालतो. शेपूट घेतली, खांद्याने गेलं बाळा, आई आई म्हणत गाव उतरून खाली. गावभर हिंडलं, कुठं सापडले नाही renuka. गेले रोहिदास चांभाराच्या दारात. आई आई म्हणणार renuka कुंडात लपली होती. renuka च्या कानावर बाळाचा आवाज गेला. renuka च्या थानातनं दूध लागलं गळायला. कुंड दुधानं भरून उलटायला लागला. तेव्हा बाळ म्हणते इथं माझी आहे आई आहे. जेव्हा कुंडाजवळ बाळ गेलं तेव्हा रोहिदास चांभार आडवा झाला. ए काय करायचं चाललास तिकडं? इथं माझी आई आहे, मला आईला बघू द्या. अरे बाबा, इथं कुठं तुझी आई आहे? हे कुंड आहे, रेड्या कापतात, चमडा भिजत घालतात, चपला शिवायचा धंदा आहे. मग हे दुधामध्ये पांढरं काय आहे? चुन्याचं पाणी आहे बाबा. चल हो बाजूला, थांबायचं नाही इथं. काय रे, कुठली तुझी आई, काय तुझं नाव? नाव नाही माझं, बाळच माझं नाव. आई बाबा कुठं आहे? आई बाबा ठाऊक नाही. कडुब्याचं कार्ट बी नाही बाबाचं. आई बाबा ठाऊक नाही, इथं कशाला आला? चल चालता हो. बाळ रडायला लागलं, माझ्या आईकडं मला सोडा, इथं माझी आई आहे. त्या टायमाला renuka म्हणते, 12 वर्ष झालं माझ्याने माझ्या मुलाची ताटातूट नवऱ्यामुळे झाली. आज 12 वर्षानं मुलाने मला भेटायला काय हो चांभार सोडत नसेल, काय व्हायचं ते होते म्हणाली. रेड्याचं कातडं बाजूला केले आणि renuka कोंडात उभी राहिली आणि बाळाला माझ्या बाळाला म्हणून तिनं मिठी मारली आणि पोट भरून दूध पाजलं, पोट भरून बाळाला. बाळ म्हणते आईकडे आले, बाबा दाखव. तेव्हा renuka लांबनं जमदग्नी दाखवला, त्या झाडाखाली तुझा बाबा आहे बघ. आणि renuka पुन्हा कुंडात जाऊन लपली. बाळा म्हणते ओ बाबा, बाबा कोण बाबा तुम्ही? माझा बाबा माझ्या आईनं मला सांगितलंय, मला ठाऊक नाही तो माझा मुलगा. कोण तुझी आई? renuka माझी आई. मग renuka ने तुला सांगितले मी तुझा बाबा, मग कुठं गेली ती renuka? तुम्हाला दाखवलं तुम्ही माझं वडील आणि तुम्हाला घाबरून कुठे गेली? ठीक आहे, तू जर माझा मुलगा असेल तर माझं काम करशील. कसलं? आता तिथं जायचं, आईला हुडकायचं आणि आईचं शिर तोडायचं, रक्ताचा पाट माझ्या पायाला आणायचा.
वडील, तुमचं काम मी करतो, पण मला तीन वर द्या. तीन वर कसलं? मी काय म्हणेन ते मला देतो, म्हणून तीन वर द्या. काय हरकत नाही, माझं वचन आहे तुला, काय मागशील ते तीन वर देतो तुला. आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. आणि मग काय, आपल्या वडिलाचा आशीर्वाद घेतला आणि बाळाजवळ काही शस्त्र हत्यार नव्हतं. चालला गणपतीच्या घरेला, चालला गणपतीच्या वाड्याला. रंगपंचमीचा सण गा, देव रंगात ग खेळला, देव रंगात ग खेळ.